सकाळ सकाळची धावपळ दाखवतो तुम्हाला की सकाळी आमची काय गडबड असते, त्याच्यावर मी थोडं व्हिडिओ आज दाखवणार आहे की उठलोय आता तर मग कसं सकाळ सकाळ गडबड दुकानाची आमची आवरायची आणि त्याच्यानंतर पुन्हा मग मी बी जातो कामाला माझ्या दुकानी आणि दीपाली दीपालीच दुकान सांभाळत. मग गाई गडबडीत एक व्हिडिओ आजचा बनवायचा आहे की गाई गडबडीत कसा व्हिडिओ म्हणजे आम्ही कसं करतो काय त्याच्या व्हिडिओ दाखवतो, पूर्ण बघा आता व्हिडिओ. 505, 10, 20, 30, 30 झाली. गिरायक आलतं तर मी तिकडं कनिश टाकले बाजायला, तोवर ते जळून जायचं. काय करते? काऊन असं झोपलंय? बाजलंय करडू कणीस हा एक. बरं, ही एक बाजून घेतो. आणि तिकडं पार जाळा झाला, पार जळाली जळाली कणस. अरे गिरायकाच्या नादात. I I I I I I I. राहिले अजून थोडं, पण पार फटाकडे व्हायला लागले, धूर झालाय सगळा. आता ऊन पडलंय म्हणून बरं वाटतंय, थंडी भरपूर पडलेली आहे तर उन्हाचं बरं वाटतं. आता सकाळ सकाळ काय चाललंय की कंस भाजीतोय, तर कंस दाखवतो समोरून तुम्हाला. आता दोन फुलं येतं, एक नाही दोन आहेत. आणि तसंच मग इथं चुलीपाशी सगळं आवरलंय म्हणून कंस टाकलेत बाजायला, थोडे बाजून घ्यायचे. तिकडं दुकानाला गिराईक पण येतंय, तिकडं पण लक्ष द्यावं लागतंय. कंस खायची हवस आहे पण तिकडं गिरायक येतंय, गिरायक बघतोय, कंस पण बाजतोय आणि कधी कधी फार कंसाचा धूर होतोय. अजून एक कणीस दिलंय बाईनी, सापडलं एवढं. हे बघतो सोलून कवळं असलं तर हे पण बाजून टाकतो. कणीस खायचंय पण इकडून काळं बाजलं नाही का, गिरायक आलं तोर ही काळं झालं जास्त. हे ठीक आहे मिडियम, इकडून अजून हिरवं ही पण बाजतो थोडंसं. तर पुन्हा ही एक बाजलं ही खात होतो, दोन बाजायला टाकले तोवर आलं गिरायक. आता पुन्हा कणीस काढा, पुन्हा गिरायक द्यायला जा. गिरायक आलंय वाटतंय. कोण गेली का दीपा? अरे मग या म्हणली आणि पुन्हा गेली होय. कणीस खायचं म्हणजे अवघडच झाले, कणीस खायला भेटणं मुश्किलच. हा, डाळ आणून देऊ. चला अजून आता कणीस खाता खाता आलो, पुन्हा मुगाची डाळ. इथं डाळ आणली हा. काय करायचं त्याचं? भाजी करायची कर. पळा पळा कणीस बाजलं, पार बाजलं, पार काळं झालं का नाही? काळं नाही झालं अजून, एवढं भागलंय कसं तरी. असे कणस गिराईक काळं काळं होतंय, कणीस खायला सुद्धा बेठाना. कणीस बाजारला टाकूच तर गिराईक येतंय. आता दीपाली गेली, आता कंस पूर्ण बाजूनच घेतो आणि मगच जातो. तर योग असं आहे की कंस आहे तर पण बाजून खायला टाईम नाही. आता कसं तरी कंस बाजलेत, आता खाल्ल्याशिवाय जात नाही. एकदा पहिलं बाजलं ते गार झालं, हे कणीस खात होतो ते. आता गरम गरम झाले की खातोच.
आमची सकाळ सकाळची धावपळ अशीच असती, दुकानाची, स्वयंपाकाची आणि काम करण्याची. आणि त्याच्यातच दीपाचा आणि माझा सगळं काम करून हिडू काढायचा असतो. अशाच गाई गडबडीत हिडू काढतो. शेवटी येडवाकडं बाजले, काढतो बाजूला. कंस बाजून घेतले. आता काय करतो, चुली पाणी मारतो, इजून टाकतो. बघा दीपाली कशी चोरून चोरून कंस का ती बाजून आणलं होतं. त्यात गिऱ्हाईकाच्या नादात अर्धा कणीस हेच झालंय, काळं भांगार झालंय आणि अर्धच चांगलं आहे, तेवढंच घेतलंय माझ्याकडून खायला लागली. बघा इतक्या काय गडबडीत तिला खायला सवड नाही आणि मला बी नसती. त्यात बाजीला तर तेवढ्यातलं एक घेतलं आणि खाती, पण किती लाजती आहे. असो, लाजणारे लाजू परते, आपल्याला काय लाजायचं नाही. कारण काय हो का, कणीस भाजतो आणि खातोय. एक तर आम्हाला काय म्हणजे आम्हाला म्हणण्यापेक्षा हा आम्हाला सगळ्यांना कंस बाजायची कधी, खायची कधी, सकाळ गिरायकाची गडबड, जायची गडबड. आता 9, 9:30 वाजल्या, तू सकाळचा टायमिंग कधी होतोय काय कळतच नाही. थंडी लई पडते, उठताना 7, 7:30 वाजतात, 8 आणि 9 लगेच वाजतात. आता आंघोळ्या करायच्या, मग हे करायचं ते करायचं काम, थोडं दुकान बघायचं, स्वयंपाक चालू आहे दीपालीचा. त्याच्यात दीपाली दोनदा उठली, गिरायक द्यायला गेली, तिच्या भाकरी चालू इथं. आता भाजी वगैरे होती, आता जेवण करायचं आणि जायचं. आता मी कणीस खातो, एवढं जेवण करतो आणि जायचं आष्टीला. तेवढ्यातच म्हणलं आपलं
उन्हाला टाकायची.
जे काय चालू असतंय सकाळ सकाळचं ते रुटीनमधलं काम दाखवा. तर वेळ नसलं तरी बी तसंच कंस गडबडीत बाजायची, गिरायक बघायचं, सकाळ सकाळ तिला थोडी मदत करायची आणि आष्टीला जायचं, हे रोजचंच डिली आहे. आता जेवण करायला ठेसा घेतलाय, ठेसा बनवलाय, भाजी बनवली मस्तपैकी. कशाची भाजी बनवली काय की, आणि अजून तिकडं भाजी चालू आहे.
अरे म्हणलं झालं का?
चालतं ते पलीकडचा तिकडा डिगोरा पिटून द्या आणि ह्यो पेन पिटून द्या डिगारा, म्हणजे काय होईल नांगरायला बरं म्हणून आता. हां, ते तर चालूच आहे आपलं रोजचंच, पण आता हे थोडं गचपान झालं ह्या वर्षी, आपलं मोकार बडीक रान पडलं.
काय करावं आता?
हां.
नांगराच्या आत पेटून द्यायचं रान.
रान पेटन का आता? ही आता हिरवं झालं, आता पेटत असतं का तो?
तोंडाने यायचं ना बिया.
आता येऊ नाही तर नाही येऊ, नांगरून काढायचं आणि पुन्हा मग बघू.
नाही, पेटून द्यायचं आधी.
पेटून पेट तोवर होईन का कवा उन्हाळ्याला?
हा, तात्याला म्हणा थोडं शेळ्या सोडा म्हणते खात्याला बी पडत.
असं ना, फक्त ते लिमोनी जी काटली ना त्याचे ते दगड थोडे चितून द्या, म्हणजे काटे पडायचे नाहीत. हम्म? काय झालं मग मला सांगाय साईडला सारखा. हम्म? हा शूटिंग चालली पण म्हणायचं ना साईडला, काय जमलं नसतं का? ही काऊन बांधली इकडं इकडं का सावलीमुळं आता येसन नाही बाई. बरं आहे बरं आहे. बांधी जा सकाळ सकाळ उन्हाच्या अगोदर, तो थंडीचे दिवस चालू आहेत मग काय नाही, पण उन्हाळा लागला अवघड होईल पुन्हा असं ना. तर मी तर पुढं जेवण केलं, हेडिओ तर विसरून गेलो. तर ते हेडिओच्या नादात काय झालं, एकच कणीस खाण्यात आलं आणि दोन कणसं तोवर दीपालीने खाल्ली. तर म्हणलं हिडिओ राहून द्या आता खाऊन घ्या, मग जेवण केलं. <laughs> तर एक कणीस वाटायला आलं आणि दोन कणसं दीपालीनेच खाल्ली. तर म्हणलं हिडिओ बी पुढचा काढायचं विसरलो. तर आत्ता आलो इथं आपल्या घरापाशीच आंब्याचे झाड आहेत आपले काही. तर आता जायचं आहे म्हणजे आष्टीला मला. तर म्हणलं आजचा हेडिओ म्हणजे धावपळीचा थोडं दाखवा म्हणलं, पण काय दाखवता आला नाही कामाने, कारण गिराईक बी कंटिन्यू चालू होतं. त्यात कंस बाजू गिरायकाकडे जा, पुन्हा कंस बाजू, ह्याच्यातच वेळ गेला. तर म्हणलं चला आता जायचं आष्टीला, तर इकडलं आपलं काही दाखवा. तर आता उन्हाळा लागला आहे, म्हणजे हे थंडीचे दिवस येतं, पण पुन्हा उन्हाळा लागला की हेच आंबे असतात, ह्याच्या खालीच शेवट विराज सगळेजण दुपारी इथंच बसतात. मी तर आष्टीलाच असतो, त्याच्यामुळे विषय नाही. पण उन्हाळ्यात विराज त्यांची हीच जागा असते. मग सुट्ट्या लागल्या होती असते तर दिदी तर पलीकडे झाड आहे, इथे एक आंब्याचं झाड आहे, पाठीमागे इथं आंब्याचं झाड आहे, आणि इकडं आमची गाय आहे गावरान, आणि इकडं पण झाड आहेत. मग हे काय होतं, ह्या पूर्ण सावलीला विराजन ते खेळत असतात उन्हाळ्याचं, तर भारी वाटतं उन्हाळ्यात. आंब्याची झाडं मोठाले असल्यामुळं ते असं भारी आहे सावली. आणि पुन्हा पाठीमागे बी इकडं असे झाड आहे, तर झाडामुळं मग उन्हाळ्यात हे इथंच बसायला भारी वाटतं. आणि समोरच आमचं मग इकडं घर आहे दुसरं, तर मग इथले इथं मग लक्ष बी राहतं आणि भारी वाटतं. चला तर काय आता नांगरट बी करायची दिवस आहेत, खाली रानं झालीत काही ते, आणि तुरीचं रान पण खाली झाली, नांगरट पण करायची. सकाळ सकाळ कोणतरी पूजा करून गेले, म्हणजे वहिनी गेल्या असत्या बहुतेक पूजा करून, किंवा दीपाली पण मला तर वाटतं वहिनीच गेल्या असतील. तर चला आता मी बी जातो आष्टीला. गाडी आवरली, गाडीला पिशवी वगैरे लटकून ठेवली, आता चाललो आष्टीला.